जगात मानवता हाच सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि त्याचीच प्रचिती देणारं उदाहरण पुण्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळालं. माझ्यासोबत आहे मायकेल साठे आणि जावेद खान. दोघांच्या नावावरून लक्षात येईल की या दोघांचे धर्म काय, जात काय. मात्र यांनी एक अनोखं काम केलंय, ते म्हणजे एका हिंदू धर्मातल्या मयत व्यक्तीवरती हिंदू धर्म पद्धतीनं अंत्यसंस्कार केले, अंत्यविधी पार पडला. इतकंच नाही तर त्या कुटुंबाच्या मदतीला अगदी ऐनवेळी म्हणजे गरजेच्या वेळी धावून गेलात. काय नेमकी भावना होती मला सांगा मायकेल, काय घडलं? तुमच्या शेजारची ती महिला एक, तिचा भाऊ रात्री अपरात्री त्याचं निधन होतं आणि त्यानंतर तुम्ही मदतीला धावून जातात. सगळं घटनाक्रम सुरुवातीला सांगा आणि मग आपण जाऊया.
मी भारतीय विद्यापीठ इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये डॉक्टर विश्वजित कदम यांच्याकडं काम करतो आणि सायंकाळी मला माझ्या मिसेस सो उल्का साठे यांचा मला फोन आला की अहो, आपल्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या त्या काकू आहेत जयश्री किंकळे, त्यांचा जो भाऊ आहे तर ते घरामध्येच मरण झालेले आहेत आणि ते अतिशय रडतात आहे आणि कोणच त्यांच्या मदतीला नाही आहे, तर तुम्ही ताबडतोब या. तर मी म्हणलं ठीक आहे. माझ्या मिसेसचा फोन झाल्यानंतर मी ताबडतोब दुसरा फोन माझ्या मित्र जावेद खान यांना केला, कारण की मला माहिती होतं की त्यांची जी संस्था आहे उन्मत, त्यांचं काम खूप चांगलं आहे आणि ज्यांचं कोणी नाही त्याच्यासाठी ती उन्मत संस्था आहे. आणि मग मी तो फोन जावेद खानला केला आणि सांगितलं असं असं झालेलं आहे, ते ब्राह्मण महिला आहे आणि आपल्याला ब्राह्मण पद्धतीने ते करायला लागणार आहे सगळं. त्यांचा माझ्या मिसेसचा मला फोन आला होता. मग त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, काय काळजी करू नको, त्यांचा नंबर मला पाठव. आणि ते त्या ज्या ताई होत्या ते फोन पण वापरत नाही, फक्त मग त्यांनी माझ्या मिसेसकडून फोन केला, त्यांनी ते ॲम्ब्युलन्समध्ये बॉडी ससूनला घेऊन गेले आणि मग ते दुसऱ्यांच्या नंबरवर मला फोन करत होते. मग फोन आले असताना मी जावेदला पण कॉन्फरन्सवर घेतलं आणि त्यांचं बोलणं करून दिलं. मग जावेदने त्यांचं संपूर्ण वर्णन विचारलं, तुम्ही आता कुठं आहात, डेड हाऊसकडे कोणते ड्रेस घातलाय, काय आहे? आणि मग जावेद म्हणला ठीक आहे, तू काय काळजी करू नको, कारण मी पण ख्रिश्चन आहे, आमचे पण उपास चालू आहे, रोज सायंकाळी आमच्या 6:30 वाजता चर्च असतात, त्यामुळे मला तिथे जायला लागतं. मग जावेद म्हणला तू काय याची शक्य काळजी करू नको, मी तिथे जातो. मग जावेद त्या डेड हाऊसकडे त्या महिलेला शोधत शोधत तिथपर्यंत पोहोचला आणि त्या महिलेला त्यांनी शोधलं आणि त्या महिलेला त्यांनी धीर दिला की काळजी करू नका, आम्ही तुमच्यासाठी आहोत. आणि मग जावेदने मला तिथून फोन केला आणि त्या महिलेचा मला आवाज ऐकवला. मग ते महिला म्हणले हा भाऊ, तुम्ही तुमचे मित्र जावेद खान आलेले आहेत. आणि मग जेव्हा त्यांनी मला सांगितलं, माझा जीव भांड्यामध्ये पडला. आणि मग दुसऱ्या दिवशी मयत करायचं ठरलं. जावेदने मला आपण दुसऱ्या दिवशी दुपारी एक 12:30 1ला मयत करणार आहोत म्हणले. मग मी त्याला सांगितलं की ठीक आहे, तुम्ही वैकुंठला ससूनमधून बॉडी घेऊन पोहोचला की मला फोन कर, मी माझ्या भारतीय विद्यापीठ कॉलेजमधून डायरेक्ट ससूनला आपल्या सॉरी वैकुंठ स्मशानभूमीला येईल मी. आणि मग ठरल्याप्रमाणे मी वैकुंठ स्मशानभूमीला पोचलो. जावेदने विधी सर्व चालू केले होते, ब्राह्मण पण बोलवलेला होता आणि सर्व हिंदू पद्धतीने तो करत होता. आणि मी पण एक त्याच्यामध्ये सहभागी झालो आणि एक चांगलं म्हणजे या उपास समयामध्ये जसं मुस्लिम समाजाचे रोजे चालू आहे तसं आमच्यामध्ये पण लेंथ समय चालू आहे या 40 दिवसामध्ये. आणि या लेंथ समयामध्ये ज्यांचं कोणी नाही आणि अक्षरशः म्हणजे माझ्या डोळ्यात अश्रू आले, मी माझ्या अश्रूंना थांबवू शकलो नाही. जसं की आणि जसं जावेदने खूप सुंदर लिहिलं नाही का, सुंदर सांगितलं की त्यांचं कोणीच नव्हतं, पण मी आणि जावेद आणि आमचे बाकीचे सहकारी आमचे त्या क्षणापुरतं आम्ही त्यांचे नातेवाईक झालो आणि त्यांच्या घरातलाच एक सभासद आम्ही आहोत.
बरोबर आहे.
या हिशोबाने आम्ही जेवढा आमच्याकडून त्या सर्व गोष्टी करता येईल हिंदू पद्धतीने, ब्राह्मण पद्धतीने, त्या सगळ्या आम्ही केलेल्या आहेत. आणि मला यातून सर्व माझ्या Maharashtra च्या सर्व बांधवांना हेच सांगायचं आहे की हात जोडून की नका करू जातीवाद, यासाठी की सध्या ख्रिश्चन समाजाला पण एक टार्गेट केलं जाते. जसं तुम्ही पाहिलं की मला जेव्हा कळलं मी ताबडतोब तिथं मदतीला गेलो. आमचं कामच आहे ख्रिश्चन समाजाची सेवा करणं.
आपण आता मला असं वाटतं की खूप छान एक चांगलं सत्कार तुमच्या हातून घडलं आणि त्या निमित्ताने आपण त्याच अनुषंगाने म्हणजे जावेद भाईंशी पण बोलूया. जावेद भाई, मला सांगा की आम्ही तिथे तुमच्या त्या व्हिडिओमध्ये पाहिलं, म्हणजे तुम्ही तिथे जाता म्हणजे केवळ तुम्ही तिथे रात्रभर थांबलाच नाही, म्हणजे काय ते पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मग ते ज्याला आपण बॉडी म्हणतो किंवा मग पार्थिव तिथे घेऊन आलात, तिथे तुम्ही ते कणकेचे उंडे मळतायत, म्हणजे ते एक विधीचा एक भाग आहे ज्याला काय म्हणजे पिंडाचा भाग याला म्हणतो. तर त्यावेळी तुम्ही म्हणजे एक मुस्लिम व्यक्ती एका हिंदूच्या अंत्यविधीसाठी म्हणून त्या कणकेचे उंडे मळतोय, तयार करतोय, त्यावेळी तुमच्या मनात काय भावना होती?
कणकेचे उंडे मळणं आणि हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार करणं आणि त्यात मुस्लिम माणूस सहभागी होणं हे मोरल नाहीये. समोरच्या व्यक्तीला मदत करणं, मग तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, ते महत्वाचं आहे.
बरोबर.
माणुसकी महत्वाची आहे. आपल्यामुळे जर कधी तो आनंदी होत असेल आणि आपल्याला आपला धर्म बाजूला ठेवून थोडंसं ते कार्य करावं लागत असेल तर वाईट काय आहे? आणि ते केलंच पाहिजे, कारण तुम्हाला देवाने निवडलं ना त्यासाठी, मग तुम्ही ते कार्य करणंच भाग आहे तुम्हाला. आणि मला असं माझं मनाने सांगितलं की तुला अल्लाने ह्या कामासाठी आज निवडलं, मग ते काम केलं. त्याच्यामुळे जर कधी जयश्रीताईंना आनंद झाला असेल तर मग माझा अल्ला खुश झाला ना.
आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण जेव्हा बघतो की एक वेगवेगळे प्रसंग उद्भवतात, एकमेकांविषयीचा विश्वास हा कमी होत चाललेला आहे, एकमेकांविषयी एक कुठेतरी द्वेषाची भावना निर्माण होत चाललेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण एक चांगलं काम करतोय, त्याच्यातून जो संदेश दिला जातो तो महत्वाचा वाटतो का?
बघा, जो द्वेष पसरवला जातोय, जो विष कालवलं जातोय, ते तर दूर करायचं ना. आणि ते दूर करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. बघा, आग लागल्यानंतर कोणतरी फायर ब्रिगेड येतो का नाही आग विझवण्यासाठी? मग फायर ब्रिगेड कोणतरी झालं पाहिजे ना. सगळ्यांनीच आग लावली.